नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा pik vima संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आजच्यामध्ये आपण समजून घेणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, साधारणपणे जर आपण बघितले तर एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये खरीप हंगामाचा pik vima जो आहे हा वितरित केला जाईल अशा प्रकारची आपल्याला आशा होती. परंतु मित्रांनो, pik vima कंपनीच्या माध्यमातून ह्या पीक विम्याला वाटप करण्यास सुरुवात केलेली नाही. मित्रांनो, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये किंवा निवडणुकीच्या कालावधीमध्ये ह्या पीक विम्याचे वितरण होईल अशा प्रकारची आशा या ठिकाणी एक दर्शवत होती. परंतु मित्रांनो, pik vima कंपनीच्या माध्यमातून तो pik vima देखील वितरित करण्यात आलेला नाही. आणि मित्रांनो, ही सर्व प्रो प्रोसेस आता झाल्यानंतर आता मित्रांनो ही अपेक्षा भंग होऊन तसे प्रतीक्षा संपून या ठिकाणी हा pik vima वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अधिसूचनेनुसार जो काही ज्या ज्या भागामध्ये पंचवीस टक्के pik vima वाटप करण्यात आलेला होता अशा भागामध्ये आणि अशा शेतकरी मित्रांचा जो उर्वरित पंच्याहत्तर टक्के pik vima जो आहे हा pik vima वितरित करण्यास pik vima कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितले तर आपल्याला पूर्वी पंचवीस टक्के जर pik vima जर भेटला असेल तर उर्वरित जी पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ही तुमच्या खात्यामध्ये आता वर्ग करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण जर बघितले तर ज्या ज्या शेतकरी मित्रांनी पूर्वी pik vima कंपनीकडे क्लेम केलेले होते अशा क्लेम केलेल्या शेतकरी मित्रांना पात्र करून जे काही पंचवीस टक्के रक्कम जी आहे ही रक्कम त्याच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, ह्याच शेतकरी मित्रांना आता जे काही उर्वरित pik vima आहे पंच्याहत्तर टक्के, हा पंच्याहत्तर टक्के pik vima आता त्या शेतकरी मित्रांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितले तर पीक कापणीचा जो अंतिम अहवाल आहे हा कृषी विभागाच्या माध्यमातून इतर विभागांच्या माध्यमातून हे अहवाल सादर करण्यात येत असतात. आणि ह्या अहवालानुसार जर आपण बघितले तर या ठिकाणी प्रत्येक मंडळाचा जो pik vima आहे हा वितरित करणे आवश्यक आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने जर आपण बघितले तर जे काही हे मंडळ पात्र होणार आहेत ह्या मंडळांना आता pik vima मिळण्याचा मार्ग जो आहे हा एकदम मोकळा झालेला आहे, यांना कुठल्या प्रकारची अडचण निर्माण झालेली नाही. आणि मित्रांनो, ज्या काही शेतकरी मित्रांना पंचवीस टक्के pik vima जो भेटलेला आहे ह्या पंचवीस टक्के मिळणाऱ्या pik vima शेतकरी मित्रांना आता हा पंच्याहत्तर टक्के pik vima जो आहे हा भेटायला सुरुवात झालेली आहे. यांची रक्कम खात्यावरती क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये ज्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते पुणे जिल्हा आहे, शिरूर तालुका आहे, इंदापूर आहे, बारामती आहे, जालना आणि इतर ज्या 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 जिल्ह्यामध्ये अधिसूचना म्हणजे मित्रांनो पंचवीस टक्के pik vima भेटलेला आहे, पंचवीस टक्के pik vima जो मिळालेला आहे अशा शेतकरी मित्रांना आता ही पंच्याहत्तर टक्के जी पीक विम्याची रक्कम आहे ही मिळणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील वाटपास पीक विम्याची रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, याचमध्ये जर बघितले तर ज्यांचे क्लेम देखील पात्र करण्यात आलेले नव्हते अशा क्लेमची आता सेटलमेंट केली जाणार आहे आणि जे काही पात्र होणार आहेत अशा शेतकरी मित्रांना आता ह्या पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आणि ज्यामध्ये काही महसूल मंडळे आहेत ते महसूल मंडळे हे आता सरसकट पात्र करण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, साधारणपणे आपण जर बघितले तर जून महिन्याच्या दुसऱ्या हप्त्यापर्यंत हे पीक विम्याची रक्कम जी आहे ही पूर्णपणे शेतकरी मित्रांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहेत. जे काही शेतकरी आहेत हे कव्हर करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आता जे काही आपल्याला पुढील अपडेट भेटणार आहे त्या अपडेटनुसार आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाचे म्हणजे जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, तर तुमच्या मोबाईलवरती त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.